खासदार धनंजय महाडिक यांनी गेल्या साडेचार वर्षात चांगलं काम केलंय. आतापर्यंतच्या काळात सर्वाधिक विकास निधी त्यांनी जिल्ह्यासाठी आणला. पुढील काळात ते Kolhapur चं नाव देशात आणखी उज्ज्वल करतील, त्यासाठी येत्या निवडणुकीत त्यांना जनतेनं पुन्हा संधी द्यावी असं आवाहन आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं. कागल तालुक्यातील लिंगनूर दुमाला इथं आयोजित मेळाव्यात ते आज बोलत होते.
लिंगनूर दुमाला इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार धनंजय महाडिक, युवराज पाटील, सभापती राजश्री माने, भैया माने, सरपंच दत्तात्रय पाटील, शिवाजी तोडकर, भगवानराव बुजरे, के के तोडकर, प्रभाकर हवालदार उपस्थित होते. खासदार धनंजय महाडिक यांच्या गेल्या पाच वर्षातील कामाचा लेखाजोखा सर्वांसमोर आहे. त्यांनी तीन वेळा संसदरत्न पुरस्कार प्राप्त केलाय. Kolhapur साठी भरीव निधी आणलाय. यापुढेही एक कार्यक्षम आणि सक्षम खासदार म्हणून काम करण्याची त्यांना संधी द्यावी असं आवाहन आमदार हसन मुश्रीफ यांनी केलं. भारतीय जनता पार्टीने गेल्या निवडणुकीत दिलेली कोणतीही आश्वासनं पूर्ण केली नाहीत. सर्वसामान्य लोकांना फसवण्याचं काम भाजप सरकारनं केलंय, त्यामुळे सर्वच घटक या सरकारवर नाराज आहेत. आघाडी शासनाची सत्ता आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी केली जाईल, तसंच पंचवीस कोटी कुटुंबांना वार्षिक बहात्तर हजार रुपये देण्याचं धोरण राहुल गांधी यांनी जाहीर केलंय. खासदार शरद पवार आणि राहुल गांधी यांचे हात बळकट करण्यासाठी खासदार धनंजय महाडिक यांना पुन्हा लोकसभेत संधी द्यावी असं आवाहन आमदार मुश्रीफ यांनी केलं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीतील मोदी लाटेत एका शेतकरी कुटुंबातील मुलाला जनतेनं खासदार केलं. गेल्या पाच वर्षात केलेल्या कामाचा हिशोब देण्यासाठी आपण आल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. खासदार शरद पवार यांचं मार्गदर्शन आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या सहकार्यानं संसदेत एक हजार एकशे सत्तर प्रश्न उपस्थित केले. गेल्या पंचवीस वर्षापासून जिल्ह्यातील रखडलेले प्रश्न मार्गी लावले, त्यासाठी आठ हजार कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. अशावेळी केवळ निवडणुकीच्या तोंडावर मतं मागण्यासाठी बाहेर पडलेल्यांची गुणवत्ता आणि कार्यक्षमता जनतेने तपासावी असं खासदार महाडिक म्हणाले. देशात सगळीकडे कर्जमाफी झाली असताना केवळ त्यांच्या तक्रारीमुळे जिल्ह्यातील चव्वेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची रक्कम परत गेली. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांच्या चुलीत पाणी ओतणाऱ्यांना जाब विचारला पाहिजे. मी माझी गुणवत्ता सिद्ध केली असून पुन्हा आपल्याला संधी द्यावी असं आवाहन खासदार धनंजय महाडिक यांनी केलं. यावेळी युवराज पाटील, रमेश तोडकर यांनी मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमाला चंद्रकांत तोडकर, बाळासो कांबळे, वसंत शेलार, सूर्यकांत घोरपडे, ज्योती मुसळे, सतीश गाडीवड्ड, एस के पाटील, सुनील कांबळे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थ उपस्थित होते.